ह्या कुडाळचं रेल्वे स्टेशन सकाळचे सात वाजले, धुक्या पडला आणि ह्या अशा प्रकारे रेल्वे स्टेशनवर ह्यो नवीन बदल केलेलो हा. ह्यो एंट्री पॉईंट हा, येण्या जाण्यासाठी भव्य असा प्रवेशद्वार बनवलेला आहे इथे रेल्वे स्टेशनवर. जे कॅन्टीन सगळे होते, जी दुकानं होती त्या याच साईडने सगळे दिली आहेत. इथे हे रेल्वेने स्वतःचं कॅन्टीन टाकलेलं आहे, रेल्वे रेस्टॉरंट म्हणून. आणि बाकी जी खाज्याची वगैरे जी काही दुकानं होती तीन चार, तीसुद्धा त्याच साईडला दिलेली आहेत एका साईडने. म्हणजे प्लॅटफॉर्मवर गर्दी नाही होणार, साईडमध्ये तुम्ही घेऊ शकता आणि प्लॅटफॉर्मवर येऊ शकता. आजकाल कुडाळमध्ये वाढत्या गर्दीला बघून अनुसरून हे सर्व काम केलेलं आहे. पार्किंगसाठी भव्य प्रशस्त अशी जागा निर्माण केली आहे इथे. रिक्षा पार्किंग वेगळी, प्रायव्हेट गाड्यांची पार्किंग वेगळी. प्रवाशांना म्हणजे कोणताही त्रास होऊ नये याची पूर्ण काळजी घेतलेली आहे इथे. तर मंडळी, हा एक छोटासा व्हिडिओ आणि हे दोनच दिवस झालेले आहेत, यासाठी हा छोटासा व्हिडिओ बनवला आहे. कसा वाटला, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.